नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Express मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
आज या ठिकाणी सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस या दिवसानिमित्त तमाम माझ्या कामगार बंधू भगिनींना आणि तमाम महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा महाराष्ट्र करताना ज्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं त्या सर्व हुतात्म्यांना माझ्या वतीनं, परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी गठबंधन यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज ह्या ठिकाणी आपण सर्व भिवंडी शहर ग्रामीण पत्रकार बंधू आणि भगिनी या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहात. या सर्वांचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतोय. येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी
हम्म,
जी लोकसभा निवडणूक होत आहे आणि या लोकसभा निवडणुकीसाठी भिवंडीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला ही जागा गेलेली आहे आणि याचं उमेदवारी मला मिळालेली आहे. उमेदवारीचा अर्ज उद्या सकाळी अकरा वाजता नटराजन टॉकीज इथं सगळ्यांना जमण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तिथून प्रांत ऑफिसपर्यंत चालत जाऊन हा उमेदवारी अर्ज उद्या भरणार आहे. तर आजही सांगतो तर मी ही निवडणूक लढताना
हम्म, हाँ, ठीक, कपिल पाटील है कल
सर्वप्रथम पहिल्या सभेला आपण भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट,
सुरेश ठीक
अर्थात जी जी कामं असतील, मग ती कामं शैक्षणिक विषय असतील, आरोग्याविषयी असतील, डेव्हलपमेंट विषयी असतील, रोजगाराविषयी असतील, हे सर्व प्रश्न घेऊन, कारण खरं म्हटलं तर या लोकसभेत एवढे प्रश्न आहेत, एवढे विषय आहेत, <clears throat> आज आपण ते घ्यायला गेलो तर दोन तीन तास देखील कमी पडतील.
ठीक ठीक ठीक.
एवढ्या सगळ्या समस्या या भिवंडी लोकसभेत आहे.
निष्क्रिय असे खासदार कपिल पाटील यांनी कुठलीही समस्या सोडवली देखील नाही आणि सोडवण्याचा प्रयत्न देखील केलेला नाही. पाण्याचा देखील खूप मोठा प्रश्न आपण पाहत असाल, आज शहापूरसारख्या ठिकाणी असेल, भिवंडीत असेल, मुरबाडला असेल, सगळीकडे पाण्याचा प्रश्न देखील खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ह्या कुठल्याही प्रश्नांचं काम न करता, जसं टोरंट विषय, कुठलंही काम कपिल पाटलांना सांगितलं तर ते बोलतात हे सोडून मला दुसरं दुसरं काम सांगा, हे सोडून दुसरं सांगा. म्हणजे एकंदरीत त्यांची मनस्थितीच नाही काम करणे आणि त्याच्यामुळं कुठलंही काम झालेलं नाही. आणि हीच सगळी विकास कामं जी पेंडिंग आहेत, ही सगळी विकास कामं घेऊन मी आपल्या समोर येतोय आणि ती विकास कामं पाच वर्षात पूर्ण करण्याचं वचन घेऊन मी आपल्या समोर येतो. समजेल, कारण सहा तारखेला <clears throat> माघार घेण्याची शेवटची वेळ आहे, त्याच्यामुळे सहा तारखेला आपल्याला कळेल पुन्हा कोणाचे फॉर्म राहतात आणि मग त्याच्यानंतर प्रतिस्पर्धी ठरवलं जाईल. स्पष्टपणे फसवणूक आपण पाहिलं असेल, दोन हजार चौदाच्या त्यांच्या अजेंड्यात होतोय, दोन हजार एकोणीस पर्यंत ही रेल्वे मुरबाडमध्ये येणार. अच्छा, दोन हजार एकोणीस तीन मार्च त्या रेल्वे मंजूर झाले, सगळं झालं म्हणून उद्घाटन केलं. आपण देखील मीडियाने दखल घेतली होती, पाहिलं होतं. आणि आता पुन्हा दोन हजार चोवीस आला, आता पुन्हा सांगतो आता त्याची प्रोसेस चालू आहे आणि लवकर काम होणार. एकंदरीत फक्त लोकांची दिशाभूल करणे, कुठल्याही प्रकारचं काम न करणे, निवडणूक आली का सगळ्या आश्वासनांची खैरात करायची, नारळ फोडायचे, अशा प्रकारचे काम फक्त या खासदाराचं चालू आहे.
विषय काय आहे? हे आज इथे बायका ब- काळ्या साड्या घातल्या, पुरुषांनी घातल्यात काळे कपडे, काय भानगड काय?
बरं, हा सगळ्यात मोठा विषय आहे, हा पहिलाच विषय नाही, ही कपिल पाटलांना सवयच आहे.
हा.
मी तुमच्या समोर बसलोय, माझ्यावर देखील दोन हजार सोळा तीनशे सातचा खोटा गुन्हा याच कपिल पाटलांनी केला होता. फक्त कोणाला तरी चढवायचं. आत्ता तर जी घटना घडली आहे, कारण जशी जशी निवडणूक येईल, जसं तुम्हाला बोललो, दहा वर्षात खासदारकी भोगली, तीन वर्ष मंत्रीपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम, कुठल्याही प्रकारचं बोलतो, फक्त ना फक्त तीस पस्तीस हजार करोड केले असं सांगायचं. मग सरपंचाची कामं असतील, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, आमदार असेल, सगळ्यांचे श्रेय घ्यायचं, एवढं काम या कपिल पाटलांनी केलेलं आहे.
अरे काय यार,
आणि आता तर एकदम कहर केलेला आहे. त्यांची मिसेस देखील इथं निषेध करण्यासाठी आहे.
कुठे कधी उठतील का?
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की त्यांच्यावर तीनशे शहात्तरचा मोठा गुन्हा हा दाखल केलेला आहे आणि हे आमच्यासाठी काही नवीन नाही, कारण अनेक गुन्हे असे असे अनेक गुन्हे कपिल पाटलांनी जबरदस्ती प्रशासनावर दबाव तंत्र टाकून आणि खोटे फिर्यादी, खोटे विटनेस उभे करून अशा प्रकारचे गुन्हे दाखल करतो. आज तीनशे सातचा जो झालेला आहे, मी या माध्यमातून एवढंच सांगतो कपिल पाटलांना की आता तरी आपण सुधरा, अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करू नका. तुमच्या घरी देखील मुलं बाळ आहेत, तुमच्या घरी देखील आया बहिणी आहेत, जसं आमच्या घरी आहे तुमच्या घरी पण आहे. आणि हा खोटा गुन्हा दाखल करणे ही काही मोठी गोष्ट नाही, ही मर्दानगी नाही, ही नामर्दानगी आहे. आणि ह्या गोष्टीसाठी जेवढा निषेध करू तेवढा कमी आहे. बघा, हे कोणीही सर्वसामान्य माणूस जाऊन आजही कुठल्याही कार्यकर्त्यावर कोणावरही तसा गुन्हा दाखल करू शकतात, पण एवढी नीचपणाची हरकत ही मी किंवा माझे सहकारी कधीही करणार नाही, कारण ते आमच्यावर संस्कार नाही, ते आमच्या रक्तात नाही. आम्ही जे आहे निवडणुकीला सामोरं जातोय, कपिल पाटलांच्या विरोधात लढतो, विकास कामं दाखवावी ना. जेव्हा त्यांना विचारलं गेलं तुम्ही काय केलं, तर नाही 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 माझ्यासोबत मोदी साहेब आहेत, माझ्यासोबत हे आहेत, माझ्यासोबत ते आहेत. अरे तुमचं काय आहे? तुम्ही ॲज अ खासदार म्हणून काय कामं केली? फक्त ना फक्त गावागावात भावाभावात भांडणं लावण्याची कामं ही कपिल पाटलांनी केलेली आहेत. आणि आता तुमच्या माध्यमातून सांगतो, कपिल पाटील थोडं सुधरा, एवढ्या खालच्या थराला नीचपणाला जाऊ नका. हे कोणीही करू शकतो, परंतु एवढी नीच पातळी गाठायची नसतो. राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने लढा, तुम्ही आमच्या समोर उभे आहात, समोर लढा, तुम्ही तुमची कामं दाखवा, विकास कामं दाखवा आणि लढा ना, निवडणुकीला सामोरं जा ना. आज अरविंद म्हात्रेंची मिसेस देखील इथं आहे, तर त्या देखील दोन मिनिटं बोलतील, त्याचे देखील तुम्ही त्या बाबतीत ऐका.
सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते अ, भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहेत. काही राजकारण्यांनी त्यांना खोट्या केस करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी माझ्या दोन दोन लहान मुलींना घेऊन इथे आलेले आहे आणि ही सर्व जनता आमच्यासाठी इथे अ, स- आव्हान करते की आम्हाला या केसमधून आम्हाला न्याय मिळावा. ही सगळ्या जनतेची आमची खूप इच्छा आहे की बाळमामांनी पण आम्हाला खूप सपोर्ट करावा आणि माझ्या नवऱ्याला योग्य तो न्याय मिळावा. न्यायाधीशांना मी अ, एकच सांगेन की हे जर खरं असेल तर आम्ही या केसला केसचा मी आम्ही तिथे दोघं पण अ, शरण जाऊ. हे एवढं मी सांगून मी त्या माझे दोन शब्द संपवते.
मी पण सांगतो, खरंच जर तुम्हाला लढायचंय, समोर या जनतेच्या प्रश्नांची उत्तरे द्या, तुमची कामं दाखवा, मग बोलू.
समोर येऊन लढा तुम्ही.
असे खोट्या केसेस करून काय उपयोगच नाहीये ना त्याचा.
त्यांना कामाचा त्यांचा न्याय हक्क दिला गेला नाही. आणि मी स्पष्टच बोलतोय, आमच्या माता भगिनी नाही बोलू शकत, कारण पण असं आहे का तिथे कपिल पाटील आणि त्यांचे पुतणे यांचा तिथं हस्तक्षेप असल्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला तिथं न्याय मिळत नाही. स्वतः हा बिल्डर मयूर सूचक असतील आणि त्यांचे दुसरे कोणी पार्टनर असतील, यांनी देखील आजपर्यंत एवढ्या वर्षात कुठल्याही शेतकऱ्याला पोझिशन दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं काम दिलं नाही. आणि आपण पत्रकार बंधू सर्व, मी जे जे आरोप करतोय हे खोटे असतील तर तुम्ही जागेवर जाऊन शहानिशा करा आणि पुन्हा मला उद्या प्रश्न विचारा, मी तुमचं उत्तर देण्यास बांधील आहे. परंतु आपण या सगळ्या शहानिशा करा आणि तिथं जाऊन पहा, तिथं कपिल पाटील त्याच्या परिवाराचा किती हस्तक्षेप आहे. का म्हणून हे वाराईचं काम बघतात, का म्हणून हे स्क्रॅपचं काम बघतात, का म्हणून हे ट्रान्सपोर्टचं काम बघतात? का तिथल्या स्थानिक शेतकरी जे भूमिपुत्र आहेत त्यांचा न्याय हक्क नाही का? आणि त्यांचा न्याय हक्क असेल तर हे असे का वागतात? आज तुम्हाला सांगतो, ही वाशिराची गोष्ट नाही, ही स्वतः हायवे दिव्याची पण गोष्ट आहे. कपिल पाटलांच्या गावातील जे इंडियनचं डेव्हलपमेंट झालेलं आहे कपिल पाटलांच्या गावच्या हद्दीत गाववाल्यांच्या जागा आहेत, आज तिथंही कपिल पाटलांनी स्पष्ट उत्तर द्यावं समोर येऊन का तिथल्या शेतकऱ्यांना त्या बिल्डरने पोझिशन का दिलं नाही? तुमचा काय इंटरफेल आहे? तुम्ही त्याच्याकडून किती भाडा घेता, तुम्ही किती वाराई घेता, तुम्ही त्या गोडाऊनमध्ये किती दादागिरी चालवता, दाखवा. कारण हे सगळे. आणि आज म्हणून सांगतो, ही जनता चिडलेली आहे ना, ही याच्यामुळे चिडलेली आहे का तुम्ही कालपर्यंत इतर गोष्टीत समृद्धी असू दे, बुलेट ट्रेन असू दे, इतर रस्त्यांचा भ्रष्टाचार असू दे, तुम्ही टक्केवारी खात होता, ठीक आहे. तुम्ही आज गावात आमच्या घरापर्यंत देखील पोचायला लागले, आमच्या जागेत आम्हाला उभं राहू शकत नाही आम्ही, अशा प्रकारची परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे. आणि मी तर नेहमी सांगतो ना, आधी सांगतो, आपण पत्रकार हे लोकशाहीचा चौथा चौथा स्तंभ आहे. आपण हे सगळे प्रश्न विचारा त्यांना आणि त्यांनी बगल दिली, त्यांनी काय उत्तर दिलं तर मी तुम्हाला पुरावा देईन, मी तुम्हाला पुरावा देईन का यांचा इंटरव्ह्यू कसा असतो. आणि म्हणून सांगतो, या सगळ्या गोष्टीत आत्ता तरी आज अनेक गोष्टी ज्या बोगस पैसे काढण्यासाठी घडत आहे, मला माहित आहे समृद्धी, बुलेट ट्रेन यांनी जे पैसे खाल्ले, यांच्या मुलांनी जे ग्रामपंचायतमधून पैसे काढले, यांच्या पुतण्याने जे केलं, या सगळ्याच्या विरोधात अरविंद म्हात्रेंनी कोर्टात जाऊन पुरावे सादर केले, कोर्टात जाऊन गुन्हा दाखल केला. तो या अन्यायाविरोधात लढतो आणि म्हणून त्याच्यावर अशा प्रकारचा गुन्हा तीनशे सात शहात्तरचा दाखल केला. बघा, आपण शेवटी परमेश्वराजवळ आहे, कारण आपण पाहिलं असेल सहा महिन्यापूर्वी असं घडलं असं ज्या माझ्या भगिनीने दाखवलं, पण त्यावेळेस जी तारीख दाखवली चार आणि पाच तारीख, नेमका त्याच वेळेस त्याच चार तारखेला अरविंद म्हात्रे हे कोर्टात होते. आम्ही आता कोर्टात पुरावे पण सादर केले आहेत. पाच तारखेला ते इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेले होते. हे योगायोगाने पुरावे देखील आहेत. तसं पत्र आम्ही ठाण्याचे पोलीस आयुक्त साहेब यांना देखील दिलेलं आहे. कोर्टात देखील आता आम्ही ते सादर करणार आहेत. बेलसाठी गेलोय आपण आणि ते तिथं देखील आम्ही सादर करणार आहोत. परंतु म्हणून मी काय बोललो की अशा प्रकारची नीच हरकत याच्या पुढे तर तरी करू नये. आम्ही नाही, मग सर्वसामान्य जनता असं उत्तर देईल, असं उत्तर देईल की कपिल पाटील तुम्ही स्वप्नात देखील पाहिलं नसेल अशा प्रकारचं तुम्हाला उत्तर मिळेल. एवढं लक्षात ठेवा. तुम्ही इलेक्शन समोरासमोर लढा, अशा प्रकारच्या नीच हरकती करू नका. आपल्या पत्रकारांचा मेल कोण आहे?